Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, हे बघा आपलं हे गावाकडचं चमचमीत झणझणीत चिकन इतकं मस्त झालेलं आहे, टेस्टी झालेलं आहे. करून बघा, बनवायला पण अगदी सोपं आहे आणि सगळेजण अगदी खूप आवडीने खातील आणि ह्याची चव पण अगदी खूप निराळी लागते. करून बघा. चला तर मग बघूया आपण हे चमचमीत झणझणीत गावाकडचं चिकन कसं बनवायचं आहे ते. आज आपण गावरान चिकन बनवणार आहोत. खूप छान रेसिपी आहे आणि खूप अगदी टेस्टी आणि स्पायसी मस्त लागतं अगदी, त्याच्यामुळे तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. चिकन बनवण्यासाठी मी दोनशे पन्नास ग्रॅम हे बोनलेस चिकन घेतलेलं आहे. आपण बोनलेस घेऊ शकता किंवा विथ बोनचं सुद्धा चिकन घेऊ शकता. आता ह्या चिकनला आपण मॅरिनेट करूया. त्यासाठी आपण एक कप कोथिंबीर घेतली आहे, धुवून बारीक चिरून, थोडे आपण पंधरा एक लसूण पाकळ्या घेतल्या सोलून, एक इंच आलं घेतलं आहे, तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता आपण हे मिक्सरमध्ये वाटून घेऊया. मसाला आपण चांगला बारीक वाटून घेतला आहे. आता हे आपण चिकनमध्ये घालूया सर्व. यामध्ये आता आपण चवीप्रमाणे थोडं मीठ घालूया आणि थोडी हळद घालूया पाव टीस्पून आणि मिक्स करूया. मिक्स केलेलं आहे. आता हे आपण झाकून दोन तास बाजूला ठेवायचे. आता आपण गावरान चिकनची ग्रेव्ही कशी बनवायची आहे ते बघूया. त्याच्यासाठी मी हे चार मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत, हे सोलून घेतलेले आहेत. आणि हा बघा एक मी सुक्या खोबऱ्याचा मी एक मोठा तुकडा घेतलेला आहे. आता आपण हे भाजून घेऊया. मी पिस्तं पेटवलेलं आहे, त्याच्यावरती मी कांदे अरेंज करून घेतलेले आहेत. हे बघा, मी ही अशी माझ्याकडे जाळी नाही त्याच्यामुळे मी ही प्लेट ठेवलेली आहे. आणि हे आपण थोडंसं असं भाजून घेऊया, कांदे पण आणि खोबरं पण. उलटपालट करताना आपण चिमट्याच्या साह्याने आपण ते उलटपालट करायचं आहे. साधारणपणे आपण खूप काळं पण करायचे नाही आहेत कांदा आणि खोबरं, नाहीतर मसाला आपला काळा होईल. ते थोडं आपण हे फक्त भाजून घ्यायचं आहे. हे बघा, आपण हे असं थोडेसे भाजून घेतलेले आहेत खोबरं आणि कांदा. आता हे थोडं थंड होऊ दे, त्याच्यानंतर आपण हे चिरून घेऊया. कांदा आणि खोबरं थंड झाल्यानंतर आपण हे चिरून घेतलं आहे. आता मिक्सर जारमध्ये घेऊया. त्यामध्ये आपण थोडेसे मिरे, लवंग, दालचिनी आणि तमालपत्र घालूया.
हे सगळं आता आपण ब्लेंड करून घेऊया. पॅनमध्ये दोन टेबलस्पून तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल गरम झालेलं आहे. आता आठ सात आठ पाकळ्या मी लसूण ठेचून घेतलेला आहे. ह्याच्याने अगदी छान खमंग अगदी होईल आपलं हे चिकन. त्यानंतर एक टीस्पून आपण लाल मिरची पावडर घालूया. ही चांगली माझी तिखट आहे त्याच्यामुळे मी थोडी कमी घालते आहे. थोडंसं हे गरम करूया. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण वाटलेला मसाला घालूया, जो कांदा आणि लसूण आपण भाजून घेतलेलं होतं, खोबरं, ते थोडं आपण परतून घेऊया. चांगलं तेलामध्ये मिक्स केलेलं आहे. आता हे थोडं परतून घेऊया. एक टीस्पून धनेजिरे पावडर पण घातलेली आहे. चवीप्रमाणे आपण मीठ पण घालूया आणि चिकन मॅरिनेट करताना सुद्धा आपण मीठ घातलेलं आहे, त्याच्यामुळे जरा थोडं सांभाळून घाला, नाही तर जास्त होऊ शकेल. मी आता थोडंसं घातलेलं आहे, नंतर गरज वाटली तर परत घालूया. आपलं चिकन अगदी छान मॅरिनेट झालेलं आहे. मसाला भाजून झालेला आहे. मॅरिनेट केलेलं चिकन घालूया. छान अगदी परतून झालेलं आहे. आता ह्याच्यावरती आपण झाकण ठेवायचं आहे. झाकणाच्या वरती आपण पाणी ठेवूया आणि दहा ते बारा मिनिटं मंद विस्तवावरती चिकन शिजवून घेऊया. हे बोनलेस चिकन आहे त्याच्यामुळे ते पटकन शिजेल अगदी. जर आपण विथ बोनचं जर चिकन घेतलं तर अजून दो चार पाच मिनटं ठेवायचं आहे. दहा मिनटं झालेली आहेत. आता आपलं चिकनचं झाकण काढूया आणि हेच गरम पाणी आपण ह्याच्यामध्ये घालायचं आहे आणि आता चांगलं मिक्स करून घेऊया. यामध्ये आता आपण गरम मसाला घालूया. जसं जरूरत असेल त्याच्याप्रमाणे घालूया. मी साधारणपणे मी सव्वा टीस्पून घालती आहे. मिक्स करूया. जर आपल्याकडे कांदा लसूण आलं लसूणचा जो कांदा लसणाचा जो मसाला असतो बनवून ठेवतो आपण, तो वापरला तरीही चालेल. माझ्याकडे तो नाही आहे म्हणून मग मी आता हा गरम मसाला वापरलेला आहे. आणि सुरुवातीलाच मी लाल मिरची पावडर परतून घेतलेली होती. आता हे आपण चांगलं मिक्स करूया. दोन तीन मिनटं आपण परत चिकन जरा थोडं शिजवून घेऊया. आपले चिकन आता झालेलं आहे. विस्तव बंद करूया. आपलं चिकन आता झालेलं आहे. आता आपण सर्व करूया. इतकं मस्त असं झणझणीत झालेलं आहे चिकन. हे गावाकडचं चिकन हे भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर आपण हे सर्व करू शकतो. इतकं मस्त अगदी टेस्टी झालेलं आहे. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.